ठरल्याप्रमाणे सिंहगड चढून गेलो. अनवाणी सावकाश गेलो. नेहमीसारखा काय अगदी फार पटपट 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 नाही गेलो, सावकाश गेलो, रमत गमत गेलो, एन्जॉय करत गेलो, व्हिडिओ छोटे छोटे काढत गेलो. श्रीहरी जय श्रीराम. कुठपर्यंत जाऊन आलात मग?
नाही हो, आज जरा आणि थोडंसं लवकर जायचं म्हणून जास्त नाही, पण म्हणलं हे अजिबात नाही असं नको व्हायला.
मग मेटापर्यंत?
हो.
अरे वा,
असं आहे, कारण मग फार गॅप नको व्हायला
खरंय खरंय.
म्हणून आले.
वा.
अरे वा, वाटेवर आलेलं गवत कापून वाट नेहमीसारखी रुंद केलेली आहे. वा, छान.
खाली बघा खाली, नाही तर पडतं.
काय म्हणालात परत म्हणा, माझ्या मुलाला दाखवतो.
आजीनी ना म्हणायचं, आजी अशी म्हणती की मुलासाठी पैसे ले सासवाच्याच बिन चप्पलचा मी जातोय गडावर आणि बिन चप्पलचा येतोय, कुठं सरबत पित नाही, कुठं दही खात नाही, आहे का नाही? मी का तर मुलगा मोठा व्हायसाठी.
अरे बापरे, आता हा, सिंहगड उतरून आलेलो आहे. बस, हा शेवटचा एक टप्पा, शेवटचं एक वळण शिल्लक राहिलेलं आहे. तेवढं झालं की बस मी पायथ्याशी, सिंहगडाच्या पायथ्याशी पोचलो.
ती तिकडे अतकरवाडी दिसतीये आणि हे शेवटचं वळण. बस एवढं उतरून गेलो की सिंहगडाच्या पायथ्याशी.
जय शिवराय.
जय शिवराय. अरे वा, अनवाणी का?
हा, पुण्याहून आलो.
अरे वा. हा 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 हा. सिंहगड उतरून आलेलो आहे. वा. हा, कारण हे खूप महत्वाचं होतं. आजारपणानंतर जो अशक्तपणा आलेला होता, तर त्या अशक्तपणामुळे एक शुक्रवार मी फक्त पायथ्यापर्यंत येऊन सिंहगडचं दर्शन घेऊन गेलो होतो. नंतर मागच्या शुक्रवारी मी फक्त नाही, त्याच्यानंतरच्या शुक्रवारी मी अर्धा अर्धा सिंहगड चढून गेलो होतो मेट्यापर्यंत. मेट्यावरनं खाली आलो होतो. मग मागच्या शुक्रवारी मी सिंहगड चढून पुणे दरवाजापर्यंत गेलो, पण उतरताना मात्र चालत नाही उतरलो. उतरताना मात्र मी कारमधून सिंहगड उतरलो. आयुष्यात पहिल्यांदा सिंहगड कारमधनं उतरलो. त्याचंही कारण असं होतं की मला एका सुंदर मुलीने लिफ्ट दिली, तर त्यामुळे मी कारमधनं उतरलो. तर आज ठरवून ठेवलेलं होतं की बस आज नेहमीप्रमाणे यापूर्वी गेली कित्येक वर्ष दर शुक्रवारी जसा मी सिंहगड चढून जातो आणि उतरून येतो तसं करायचं. अरे इथे जरा गडबड होते, त्यामुळे मी बोलायचं थांबतो थोडा वेळ. तर गेली कित्येक वर्ष जसा मी दर शुक्रवारी सिंहगडवर येतो, सिंहगड चढून जातो, कधी पुणे दरवाजापासून परत येतो, कधी सिंहगडवर जातो, किल्ल्यावर कलावंतिणीच्या बुरुजावर जातो, किल्ल्यावर फिरतो आणि मग तिकडे जेवून बिवून परत येतो. पण गेली कित्येक वर्ष दर शुक्रवारी हे सिंहगडवर येण्याचं माझं व्रत चालू आहे.
पण मध्ये आजारी पडल्यामुळे 4-5 शुक्रवार मी येऊ शकलो नव्हतो. त्याच्यानंतर अशक्तपणा होता म्हणून येऊ शकलो नाही. मग सुरुवात केल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला की काय केलं ते. तर त्यामध्ये आज नेहमीप्रमाणे मी सिंहगड चढून पुणे दरवाजापर्यंत जाऊन आलेलो आहे. त्यामुळे मला अतिशय बरं वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी काय फार असा दमलो वगैरे नाहीये, किंवा सिंहगड उतरताना अरे बापरे आता मला शक्य नाही उतरणं, पाय किती दुखतायत, कुणी मला कडेवर घेतलं तर बरं होईल, असं माझं काही काही वेळेला पूर्वी झालेलं आहे बरं का. पण आज तसं अजिबात झालेलं नाहीये. मी शांतपणाने रमत गमत आरामात उतरलेलो आहे. तर हा तो सिंहगड जो मी चढून जाऊन आलेलो आहे, हा तो सिंहगड किती सुंदर दिसतोय ना. आणि आज हवाही छान होती, ऊन पण छान होतं, आकाश स्वच्छ होतं. एकदा थोडेसे पांढरे ढग आले पण बाकी हवा अतिशय सुंदर होती, त्यामुळे फार मजा आली. आणि मी आता ठणठणीत बरा झालो आहे याची मला पावती पण मिळाली. तर त्यामुळे मला खूप छान वाटतंय. वा रवी, व्हेरी गुड.